मंडळी नमस्कार, मी सुभाष सुतार, लोकसंवादमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मंडळी, बीड जिल्ह्यातल्या गेवराई शहरामध्ये पश्चिमेला पालख्या डोंगराच्या कुशीमध्ये अनाथ मुलांसाठी बालग्राम आहे. संतोषदादा गर्जे आणि प्रीतीताई हे दाम्पत्य या बालग्रामचे संस्थापक संचालक आहेत. गेल्या अनेक वर्षापासून अनाथ मुलांचा हा बालग्राम आणि या बालग्रामला जोडलेले हजारो लाखो विचारवंत, सेलिब्रिटीज या बालग्रामशी ऋणानुबंध ठेवून आहेत. आणि त्याचमुळं गर्जेदादांच्या एक संकल्पनेतून गेल्या अकरा वर्षापासून भान तरुणाईचे हे शिबिर आणि एका अर्थाने ही संवाद शाळा गेल्या अकरा वर्षापासून सुरू आहे. या वर्षीचा उपक्रम अतिशय नाविन्यपूर्ण होता आणि या उपक्रमामध्ये महाराष्ट्रातून जवळपास सव्वीस जिल्ह्यातले विद्यार्थी विद्यार्थिनी या शिबिरामध्ये सहभागी झाले होते. महाराष्ट्राच्या विविध भागामधून काही विचारवंत आले, काही सेलिब्रिटीज आले आणि त्यांनी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या या विद्यार्थ्यांशी आणि विशेष म्हणजे बालग्राममध्ये असलेले शंभर दीडशे जी मुलं मुली आहेत, जे अनाथ आहेत, अशा मुलांच्या सहवासामध्ये ही संवाद शाळा पार पडली. या शिबिरामध्ये लोककवी म्हणून ज्यांचा महाराष्ट्रामध्ये विशेष तत्वाने उल्लेख केला जातो, प्राचार्य प्रशांत मोरे यांनी या शिबिरामध्ये सहभाग नोंदवला आणि हे लोककवी म्हणून या बालग्राममध्ये जवळपास दोन तास इथल्या विद्यार्थ्यांशी, महाराष्ट्रातल्या विविध भागातून आलेल्या विद्यार्थी विद्यार्थिनींशी त्यांनी कवितेच्या स्वरूपातून संवाद साधला. प्रशांत मोरे हे महाराष्ट्राचे ख्यातनाम कवी आहेत, ज्यांना आपण लोककवी म्हणतो. आणि या बालग्राममध्ये या संवाद शाळेत आईच्या संदर्भानं त्यांनी मांडलेली कविता, त्याचबरोबर आपल्या आयुष्यात येणाऱ्या अनेक अडचणी आणि त्यावर आपण केलेली मात या संदर्भाने विद्यार्थ्यांच्या मनामध्ये जाणीवा निर्माण व्हाव्यात या दृष्टिकोनातून त्यांनी विद्यार्थ्यांपुढे या संवाद शाळेमध्ये कविता ठेवल्या. आपण ऐकूयात प्रशांत मोरे यांना.
संभाजीनगरमध्ये लेकरं अशी येतात, आम्ही अनुभव घेतला आहे. एका ताटामध्ये सात सात मित्र आम्ही जेवायचो. संतोष दादा, एका ताटात सात सात मित्र जेवायचो आम्ही. काय त्या घासाला सुख होतं यार. आता थाली भरली आहे, आम्हाला माज आलाय, आम्हाला माज आलाय. आम्ही मोजून खातो, घास कडू होतो, ताट तसंच फेकून देतो. असं नाही केलं पाहिजे, ताट पुसलं पाहिजे. ते सगळं आपल्या जवळचं जे आहे ना, किती लोकांचं कष्ट आहे ना त्या ताटामध्ये. देवा काय लिहितो, माया मायाच चित्रांग मले भारत वाटते, मया मायाच चित्रांग मले भारत वाटते, तिचा उडता पदर मले तिरंगा भासते, तिचा उडता पदर मले तिरंगा भासते. तिची फाटकीच चोळी, तिचं फाटक लुगड, त्या फाटक्या लुगड्याले किती तेहतीस ठिगळ, समजा भारतामधले ते परांत वाटते. तिचा उडता पदर मले तिरंगा भासते, तिच्या कपायाच कुकू अशोक चक्र वाटते, तिचा चेहरा पाहून भारत गरीब वाटते. ती करते ढोर काम, तिचा गळतो या घाम, तिच्या घामाच्या धारेत गंगा यमुना भेटते, तिच्या घामाच्या धारेत गंगा यमुना भेटते, तिचा उडता पदर मले तिरंगा भासते. संतोष दादा चिंताईचे खूप आभार.